Hi guys, welcome to the another new blog. आज धुलिवंदन आहे आणि आपली Supla Boys पूर्ण जमलेली आहे. सगळी कोई मिल गया झालेले आहेत आणि गावात जाऊया आपण आता सगळीकडे. मस्त कलर करू. पहिल्याच दर्शन म्हात्रेला धरायचं आहे. मस्त सणासुदीचा दिवस ना, कुठल्या पण वार होता नाही. गाईज,
सकाळी झालं तर झोपून पण नाही दिला असाच.
12-1ला उठणार पब्लिक आज 6ला ना 7लाच उठले. कलर झालं पण कोई मिल गया. ही गँग आपली Supla Boys, Supla Boys, Supla Boys. त्याने एकदा ब्लॉग चालू आहे ना, तू शिवा देतो लवड्या ना बिवड्या, सोपतं का तुला या? हा?
आता पण तू का बोलला?
हा? मी सांगितलं बाबा यो ब मॉम नंबर.
थांब रे थांब. एक कलर कुठं?
लोकांची धुलिवंदन माखा माखी झालोय ना, ह्यांचं फोटो झालोय. इटालियनचं कॅप्टन ना उप कॅप्टन असे ते. मला एक यो उराडले बाबू, हे किती? हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. माय येर माय येर माय येर माय येर. नुसती फेकाफेकी झालंय नाही हो. रातचा जादूगर आणि काय केले या का रे? हे काय केले? यो भलता स्प्रे लावले तुम्ही.
गुरु अक्षय होई त्याचा.
यांचा काय ते गॉगल चिपकवतो ना अजून. चला रे. यो बुटाची आता आले खाली. रात्री अख्खा दरवाजा फोडला. गॅलरीन फाल फेकला तरी बाहेर नव्हता निघ. जिंकलो दर्शनला भेटायला. यांनी गॉगल लावले, गॉगलला काच पण नाही आतमध्ये. काय रे या काय काय बोलतो? 750चा ई बाबा हेडशॉट भेटलेला आहे. लय बेकार, लय बेकार हेडशॉट भेटलेला आहे. चला दर्शन म्हात्रेला भेटू. हे बाबा, you direct कोयता घेऊन झोपतो. दर्शन म्हात्रे भेटलेला आहे. भाई, ह्यो कोयता घेऊन झोपतो डायरेक्ट. दर्शन म्हात्रे की जय. बस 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 रे.
बरोबर बसली पाहिजे, बरोबर बसली पाहिजे. चला चला, हे बस चला. त्यांनी आखी पिशवी वाजवले, आखी पिशवी वाजवली आणि आता लय अंदानी होईल. माया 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 माया. कोण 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 होता? कोण होता? कोण होता? माझे माझे इकडे दे रे. काही दर्शनने रिटर्न हमला गेला पिशव्या चोरून. आता लाखारी शॉट द्यायला घेतले. बाबा बाबा बाबा. ए जिंकण्या पण, जिंकण्या जिंकण्या पण. याने अक्का उदला गेला. माझी मारत, माझी मारत. कायमचा कोणचा काय ना कोणचा काय यांनी सोटावा घेतले. तू राहायला सोटावा झाला. चला, वाटोला आला पाहिजे. हे बघ, गरम पला, गरम पलाला ह्यो.
अरे ये ना.
ए असती रे, असती रे. लाय बाबा बाबा, ए बाबा. बेकार काम करला याचा. ही बाईक वर लय पिशव्या भेटतात. नुसती इच्छी तर आपले आपले पिशव्या मारताना आवरी येरी येले नाही. चला आता जाऊ. शेट आहे आपला मेन आले ते मागे मागे जाऊ आता. तो तिकडे याचा पीठ काम करले. डोलो बघ कसा करतोय. बकासूर, बिनार गावाचा बकासूर उठलेला आहे. आता वाटोला आहे सगळ्यांचा, आता वाटोला आहे. चला.
हे नॅचरल कलर कुठे अवेलेबल असेल आता?
बाबा बाबा, कुठल्या पण हमला होतोय, लय डेंजर आहे. ई बघ. काय ते बोलतो, नॅचरल कलर लाखारी.
लाखारी लाखारी.
लाखारीची पिशवी घेऊन निघले बोलतो वाटोला लावा जाव. हा.
Black diamond of Bhinar. आई मोनीश भोईर बंगलो, मुकेश भोईर यांना भेटायला जायला आपण. आणि गॉगल घातले घरा दिसत नाही काही नाही, गॉगल वरती करून बघतोय. काय वेटिंग लाईन याला आले. अक्का संपत कधी नाही, एकदाची पिठोरी मांडतान कधी. बसा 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 बसा. लवकरच वाशिंग बांधून टाकू आपण याची. योबा कोई मिल गया. ब्लॅक डायमंड ऑफ भिनार चपट्या. यांचा पीठ काम झाला चाललेला त्या. कुठला आहे टुबूर का त्यांच्या? कांगारू. कांगारूचा मस्त चार भेटल्या. पांढरा शेट नमस्कार. छोटीशी पूजा करू आपण, दाखवतो तुम्हाला. तर चार भेटल्या कांगारूच घ्या. मम आत्मना वाटोळा लाई पितीली, जाम पितील बेकार आहे.
वाटोला.
औसा औसा पण जाम पितात. यो मेन आहे, यो सांगतो मला एकट्याला चार लागतील. ओम झालेला आहे ओम. जो पण हे चार डब्बे पिल ना त्याचा वाटोला वाटोला डायरेक्ट वाटोला. बघत बसवले डायरेक्ट आम्ही बघत बघत बसलो. चोर आल्या आणि चोर साईड काही जण उपसू जरा बघू. कारा घेतले कुत्र्या जोर पाय. नका रे नका. ही अशी पिपलॉप डोप्यानं जर नवीन नवऱ्याचं काम करायला घेतले. पीठ काम करायला याचं. काहीच पर्याय साईड वालेला शिकार दर्शन म्हात्रे पुन्हा एकदा.
यो फक्त ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी है. चलो.
याला वाटवलंच का नाही नवीन नवर देवचा.
जाऊ नको. नको नको. जगन शेठ सर्जा बैलवाला लाईव्ह पिशव्या मारत, लाईव्ह पिशव्या मारी कोणचे बिंचे. आता मस्त दारू भेटले. ओंबट स्वाहा ओम मणी माय.
लेकिन एक सेकंड.
हे ट्रॅक कारली त्याची आतमध्ये चड्डी. मुलतानी मिट्टीला काय
I love you, I love you, I love you, I love you,
सगळ्यांना जोरात आवाज आला पाहिजे.
I love you.
या फुगलीच्या नाक्यावर तुला पाहिलं.
I love you, I love you.
अरे तुला पाहून जीव तुझ्याच गुंतला.
I love you, I love you.
अरे गाव में अनारकली वाला भैया यार, गाव में अनारकली वाला भैया यार. एक रुपया देऊ द्या तुझ्या नाव द्या, एक रुपया देऊ द्या तुझ्या नाव द्या, तुझ्या नाव द्या. अरे गाव में अनारकली वाला भैया यार, गाव में अनारकली वाला भैया यार. लांब लांब केस तिचं नाचो बेस, लांब लांब केस तिचं नाचो बेस. अरे यो यो गेला पोरा पक्का बनेल, माग माग येऊन मला डोला मारते. यो यो गेला पोरा पक्का बनेल, माग माग येऊन मला डोला मारते.
ही बाई, ही यांची होली आता चालू झाली. शेणाचा पाणी करून टाकतात एकामेकाच्या अंगात. कुस्त्या चालू झाल्या.
चला तर गाईज, इथेच ब्लॉग एंड करू धुलिवंदनचा. मस्त डब्बे भेटलेले आहेत प्रत्येकाला, गिफ्ट फिट काम झालेलं आहे.
कांगारू नाही, आमचा शेट आलेला आहे.
शेट आलेला आहे. शेट वाटतं फुल टाईट होला आहे.
हे घे आपला डबा घे.
भेटू पुढल्या वेळेस, लवकरच दुसरा ब्लॉग येईल. लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुम्हाला दाखवतो प्रेमचा कचरा.
पुढच्या वर्षी कुठं मे महिन्यात लगेच आहे. आता भेटू डायरेक्ट प्रेमच्या हल्दीला. याला काय झाले नुसते एकदम पिताव कधी यो मेन आहे.
पाय फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.